Hello everyone, SB ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. आज डायरेक्ट बाहेर गेल्यानंतरच ब्लॉग चालू केला आहे. रामकुंडावर आलेली आपले, तर तिथे पूर आलेला आपल्या नाशकामध्ये, सगळ्यांना माहिती असेल. पण मग तिथे आहे ना, मला काही काही दिवस झाले जमलंच नाही आणि पाऊस पण खूप होता, म्हणून मग आपण आत्ता आलेलो आहे बघायला. तर अजून पूर पूर्ण ओसरला आहे, पाऊस थोडासा चालू आहे, वातावरण थोडंसं मस्त मस्त झालेलं आहे, बघू शकता. आणि सगळे देव आहे ना पाण्याखाली, त्यांचं अभिषेक होते असं म्हटलं तरी चालेल. गोदावरी मातांनी पूर्ण आंघोळ घातली त्यांची आणि शंकर पार्वतींचं दर्शन घेतलं आपण. आणि त्या पायऱ्यांमधनं पाणी एक मस्त येत होतं, वाहत होतं, तर मस्त क्लिक आणि फोटो वगैरे काढले, व्हिडिओज. तिथून आपण तिथं धबधबा छोटासा पाहिला. तिथं जवळ काही जाऊन देत नव्हते, कारण तिथं धोकादायक आहे, काही पण होऊ शकतं घटना म्हणून. तर तिथून आता आपण तिथं एक छोटासा क्लिक घेतला पायऱ्यांपाशी. खूप सुंदर वाटत होतं, मस्त धोधो वाहत होतं तिथं. असं वाटत होतं की आंघोळ करून घ्यावी असं, पण मग वाटलं आपल्याला बाहेर जायचं आहे म्हणून मग केला नाही. छोटासा हनुमानजीसोबत क्लिक घेतला, मस्तपैकी रामकुंडाचा शॉर्ट्स घेतला, छोटी व्हिडिओ बघू शकता तुम्ही. पूर्ण पाणी सगळीकडं झालेलं आहे. आणि तिथं पण एक छोटासा क्लिक घेतला आपण, नेहमीसारखं मी क्लिक घेतेच. आणि तिथं पण आपण धबधब्यापाशी पण शॉर्ट्स घेतला छोटासा, की कसं वाहतंय पाणी ते बघू सगळं. आणि वातावरण तर मस्त झालेलं मंदिराची इथं बघू शकता, किती भारी वाटत होतं. ऊन पण होतं थोडंसं, तर छान वाटत होतं. आणि तिथून तसंच आता आम्ही घरी चाललेलो आहे, माझी मम्मी आणि मी. आता चलो भेटूया, बाय नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching my video आणि blog. Keep supporting guys, bye.